नमस्कार युट्यूब फॅमिली. सर्वात मोठा निर्णय, आता दोनशे रुपयात होणार जमिनीची हिस्सेवाटप मोजणी. राज्यातील लाखो शेतकऱ्यांना थेट मिळणार दिलासा. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. राज्य सरकारने शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. जमिनीच्या हिस्सेवाटप प्रक्रियेसाठी लागणाऱ्या मोजणी शुल्कात मोठी कपात केली आहे. आता केवळ दोनशे रुपयांमध्ये जमिनीची हिस्सेवाटप मोजणी होणार आहे, अशी घोषणा राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना थेट दिलासा मिळणार असून शेतीची जमिनीची मोजणी आणि हिस्सेवाटप कमी खर्चात होणार आहे. त्यामुळे सरकारच्या या निर्णयाचे स्वागत केले जात आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार आता अवघ्या दोनशे रुपयांमध्ये जमिनीची हिस्सेवाटप मोजणी होणार आहे. राज्य सरकारने मोजणी शुल्कात मोठी कपात केली असून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा मोठा निर्णय घेतला आहे. फक्त दोनशे रुपये मोजणी शुल्क भरून एकत्र कुटुंबाच्या जमिनीचे नोंदणीकृत वाटणीपत्र आणि नकाशे देण्याचा अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. हिस्सेवाटप प्रक्रियेत अनेक वेळा एकत्र कुटुंबातील सदस्यांना आपापला हिस्सा स्पष्ट करून घेण्यासाठी सरकारी कार्यालयांमध्ये धावपळ करावी लागते. यासाठी मोजणी हवी असते आणि याआधी त्यासाठी प्रति हिस्सा एक हजार ते चार हजार रुपये शुल्क आकारले जात होते. ही रक्कम आर्थिकदृष्ट्या अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांसाठी मोठा बोजा ठरत होती. आता केवळ दोनशे रुपये करून शेतकऱ्यांना नोंदणीकृत वाटणीपत्र आणि नकाशे मिळणार आहे. यामागील उद्देश काय, तर राज्यातील शेतकऱ्यांवर आर्थिक भार पडू नये हा यामागील उद्देश आहे. बऱ्याचशा भागांमध्ये शेती ही एकमेव उत्पन्नाचा स्रोत आहे. हिस्से वाटपाच्या प्रक्रियेसाठी भरावा लागणारा जास्तीचा मोजणी शुल्क हा अनेक कुटुंबांमध्ये तणावाचा विषय ठरत होता. ही अडचण लक्षात घेऊन राज्य सरकारने मोजणी शुल्क फक्त दोनशे रुपये इतके मर्यादित करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसह राज्यातील जनतेला मोठा दिलासा मिळाला आहे. जमीन मोजणीचे प्रकार किती, तर साधी मोजणी. साधी जमिनीची मोजणी करण्यासाठी साधारण सहा महिने लागतात. यासाठी सरकारला हजार रुपये जमीन मोजणी शुल्क भरावे लागतात. तातडीची मोजणी, यासाठी आपल्या जमिनीची मोजणी तातडीने करण्यासाठीही तीन महिन्यांची असलेली जमीन मोजणीची प्रक्रिया आहे. यासाठी जमीन मालकाला किंवा शेतकऱ्याला सरकारला दोन हजार रुपयांचे मोजणी शुल्क भरावे लागते. अति तातडीची मोजणी, यात दोन महिन्यांच्या कालावधीत जमिनीची मोजणी केली जाते. यासाठीचे मोजणी शुल्क तीन हजार रुपये आहे.